आज ईद मिला मिलादची मिरवणूक होती, ते शांतता पार पडली शहरामध्ये. फक्त दोन ठिकाणी थोडी किरकोळ घटना झालेली आहे. जे रॅलीमध्ये सहभाग होते काही उपद्रवीमुळे होते आणि त्यांच्या आणि ते ग दुकानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा असे दोघांचं थोडा किरकोळ भांडण झाला, बाचाबाची झाली आणि त्यामुळे थोडा दुकानवर एक दुकानमध्ये थोडा घुसून तोडफोड आणि दुसऱ्या दुकानवर थोडा दगडफेक करून त्यांनी नुकसान केलेलं आहे. हा घटना अनुषंगाने दोन एफ आय आर दाखल आहे ऑलरेडी आणि जे लोक इन्वॉल्ड होते त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार. बाकी पूर्ण मिरवणूक शांतता पार पडलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त अजून पण आहे लावलेला आपण आणि पेट्रोलिंग पण सतत स्टार्ट आहे आणि असा काही जातीय दंगलचा माहोल नाही आहे, पूर्ण शांतता आहे शहरामध्ये.